नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची धक्कादायक बातमी समोर येते आहे. चाकूर तालुक्यात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना. मुलानेच स्वतःच्या बापाचा घेतलाय जीव. होय, ऐकूनही विश्वास बसणार नाही, पण शिक्षणासाठी केवळ कॉलेज फीससाठी पैसे न मिळाल्याच्या रागातून एका मुलाने स्वतःच्या जन्मदात्यालाच संपवलाय. घटना आहे चाकूर तालुक्यातील हिंपळनेर गावाची, जिथे देविदास पांचाळ नावाच्या 70 वर्षीय वृद्धाचा त्याच्या 24 वर्षाच्या मुलाने निर्दयपणे खून केलाय. कारण घरची गरिबी, पावसामुळे घरातील जळण, भिजलेलं गॅस संपल्यामुळे आईने उरलेले पैसे गॅस घेण्यासाठी खर्च केले आणि हेच कारण ठरलं एका बापाच्या मृत्यूचं. आईने मुलाला समजवण्याचा प्रयत्न केलाय, पण रागाच्या भरात मुलाने वडिलांच्या डोक्यात घाव घातला. गंभीर जखमी अवस्थेत देविदास पांचाळ यांना चाकूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीत त्यांना मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस यंत्रणा तातडीनं दाखल झाली आहे. पोलीस उपाधीक्षक रवींद्र चौधर, पोलीस निरीक्षक बालाजी भंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर मुरकुटे यांच्यासह लातूरहून आलेल्या मोबाईल फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळी तपासणी केली आहे. या संदर्भात मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि पुढील गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. हिंपळनेर गाव हादरलं, चाकूर तालुका थरारलाय आणि आज संपूर्ण समाजाला प्रश्न पडलाय की अशा घटना थांबणार तरी कधी? या संदर्भात पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधर यांनी दिलेली सविस्तर माहिती. चला तर पाहूयात सविस्तर बातमी.
चाकूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हिंपळनेर नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी एक गरीब कुटुंब आहे, शेतकरी वर्गातलं कुटुंब आहे. त्याच्यामध्ये मयत जे आहे ते देवीदास काशीनाथ पांचाळ म्हणून आहे, वय वर्ष 70 आहे, शेती करणारे आहेत. त्यांचाच मुलगा आहे. तो मुलगा जो आहे तो 24 वर्षाचा मुलगा आहे. मुलांनी पैसे मागितले होते, परंतु गॅस घेण्यासाठी पैसे लागत होते. त्या कारणावरनं त्यांचा वादविवाद झाला मुलाचा आणि वडिलांचा. मुलांनी घरातलीच काठी घेऊन वडिलांच्या डोक्यात काठीचा वार केल्यामुळे वडिलांचं स्कल फ्रॅक्चर झालं आणि त्यामध्ये रक्तस्राव होऊन मृत्यू झालेला आहे. 302 कलम जुनं कलम आणि नवीन BNS कलम 103 कंसात 1 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुलाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे. परंतु मी सांगू इच्छितो की समाजामध्ये अशा घटना घडत असतात. तर जे काही तरुण मुलं आहेत त्या तरुण मुलांनी रागावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे.
घरामध्ये भांड्याला भांडं लागत असतं. कुठलंही पाऊल उचलताना आपण कायदा हातात घेतोय का याची शहानिशाच केली पाहिजे माणसांनी. आणि कुठलाही असं दुर्दैव अंत होता कामा नये. म्हणजे त्या मुलाच्या आईची चौकशी केली असता नवरा मृत्युमुखी पडलेला आहे, मुलगा जेलमध्ये गेलेला आहे आणि एकटी ती बिचारी भाजी विकते आहे. तर असं उद्ध्वस्त होऊ नये कुटुंब, असं मी जनतेला आव्हान करतो. शांततेच्या मार्गाने आणि कायद्याचा आधार घेऊन प्रश्न मिटवा, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.